बोला. Thank you, thank you. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. बोला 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 बोला. बोला दादा नो, भावांनो बोला, भावांनो बोला.
नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. रेश्माताई नमस्कार, संध्याताई नमस्कार हो, स्वागत, हार्दिक अभिनंदन. माय अगं bye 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 bye. संध्याताई सुद्धा आल्यात. <laughs> कुठून देव पावला? <laughs> होय, देव कुठून पावलाय आज मला? Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. देव कुठून पावलाय मला आज? <laughs> Thank you, thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. मी केले एक नंबरला लाईक. बर बर बर, ओके. विनोद दादाने दोन नंबरला केलं का लाईक? Thank you विनोद दादा, नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. विनोद दादा, झालं का चहा पाणी? संध्याताई, चहा पाणी झाला का? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आजारी आहे दादा. हो का, आजारी आहे का? दवाखान्यात गेली का मग तू? <laughs> मी म्हणलं आज आज देव आज दिवसच कुठून उगवला देवा, दिव दिवस इकडे मावळा मावळा चाललाय. म्हणलं मी इकडेच उगवला का काय कळाना. <laughs> Thank you विनोद दादा, आपलं सुद्धा स्वागत, हार्दिक अभिनंदन. दादासाहेब सुद्धा आलेले आहे, विनोद दादा आलेले आहे. विनोद दादा नमस्कार हो, स्वागत. विनोद दादा माझ्याकडून आणि वहिनीकडून नमस्कार विनोद दादा. हो येतोय की, कधी लाईव्ह चालू करताय तुम्ही? दादा तुमचे व्हिडिओ पाहतोय मी बरं का, कमेंट सोडतोय त्याच्यावर. हो, एक चार पाच दिवसापूर्वी सोडली होती कमेंट मोठ्या ह्याच्यावर. हो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. विनोद दादा नमस्कार. विनोद दादा गेले का? Thank you मोहिनी ताई, तीन नंबर ला लाईक डन करून आल्या, धन्यवाद. ए बरं आहे का पोरांचं? संध्या thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. मुलांचं बरं आहे ना तब्येत? Thank you Karishma ताई, नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार नमस्कार.
तुमचा सर्वांचा पाठिंबा असल्यामुळं तात्या भाऊ कसं आहे, असा तुमचा आशीर्वाद सर्वांचा पाठीमागं माझ्या सदैव राहो, हीच आई जगदंबेकडे मी माझी प्रार्थना आहे. मोहिनीताई आहे, आदरणीय आमच्या खांद्याला खांदा लावून ज्या लाईव्ह सभेला पूर्णपणे वेळ देतात आदरणीय करिश्माताई आहे, संध्याताई आहे, विनोददादा सुद्धा येऊन गेलेत आता. विनोददादांची एकच कमेंट आली वर का ग. विनोददादांची सुद्धा लाईव्ह खूप छान आहे, स्वभाव त्यांचा दादांचा एक नंबर आहे विनोददादांचा. मोहिनीताई त्याचबरोबर आहेत, करिश्माताई सुद्धा आहेत, सुरेखाताई अजून नाही आल्या, संध्याताई सुद्धा आता येऊन गेल्यात. ते आजारी असल्यामुळं त्यांना काय आता हे होता येत नाही. चालतंय संध्याताई, काळजी घ्या, दवाखान्यात जा. Thank you thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद धन्यवाद. टोपी घालू का? टोपी टोपी घालू का? पसंत होईल का टोपी? टोपी घालू का टोपी? कोणला? Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. कशाबद्दल कशाबद्दल कशाबद्दल? अलकाताई आलेले, अलकाताई नमस्कार. अलकाताई झाला का चहा पाणी? माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार. अलकाताई thank you बरं का हो, स्वागत, हार्दिक अभिनंदन. अलकाताई चहा पाणी झाला का? नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. अलकाताई thank you. अलकाताई नमस्कार. यूट्यूबचे एक जाणते नेतृत्व आणि कर्तृत्व आदरणीय अलकाताई आहे. हम्म जुनं जाणतं नेतृत्व आणि कर्तृत्व, मनापासून स्वागत. खूप आठवण येते मला पहिल्यापासून तुमची. दुपारी लाईव्ह चालतच नाही माझा अलकाताई, करिश्माताई दुपारी लाईव्ह चालतच नाही. दोन टाइम लाईव्ह चांगला चालतो, पण दुपारी लाईव्ह चालत नाही माझा. Thank you thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. अलकाताई म्हणतात, अलकाताई म्हणतात तुमचा चहा पाणी झाला का? वहिनीला वहिनीचा स्वयंपाक झालाय का? वहिनीचा स्वयंपाक चालू आहे ताई. अलकाताई वहिनीचा स्वयंपाक चालू आहे आता. हो, आदरणीय व्यक्तिमत्व करिश्माताई आहे, अलकाताई सुद्धा आहे. बाहेर निघालो हा का आता? आणि ह्या वेळेला काय बाहेर आता?
त्या मी नव्हतो म्हणून दुपारी चालत नाही. हा, तेच तेच कटाणं होतंय, तेच कटाणं होतंय. <clears throat> सुरेखाताई नसतात, तुम्ही नाही आणि करिश्माताई नाही, आणि मग कसं काय चालेल दुपारी लाईव्ह माझी? पण दोन टाइम चांगले चालते, सकाळ संध्याकाळ. तुम्ही आहे पूर्णपणे सपोर्ट करायला ना, एकच नंबर चालते, एकच नंबर. मग चांगला असताना वाईट नाही म्हणा, आहे का नाही? हो का? दमादमाने. Okay okay. शतशः ऋणी आहे तुमचा मी, शतशः ऋणी, नक्की शंभर टक्के. कुठं टाकू? आजारी का तू? करिश्मा ताई आजारी आहे? आवाज नको देऊ. Thank you. काय पण सांग ना. Thank you कळतच नाही, ऐक ना. अरे एक मिनिट, युट्यूब आहे ना, युट्यूबला आहे ना, एक बोललं तर दुसरंच येत आहे तिथं खाली, नेमकं समजतच नाही कमेंट काय केलं म्हणून. धन्यवाद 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 धन्यवाद. कमेंट थांबले का? आजारी आहे का? हा का? कितीला आहे मुलगी? मुलगी कितीला आहे? मुलगी कितीला आहे?
Thank you. स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. दुसरीला. Thank you, thank you. धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. धन्यवाद. आठ जण झाले सारखे. Thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. अलकाताई नमस्कार, नमस्कार. गुलाब पुष्प देऊन स्वागत आहे. Thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. अलकाताई बोला. Thank you अलकाताई. करिश्माताई गेल्या आहे, आजारी आहे त्यांचे मुलगा. धन्यवाद अलकाताई. Thank you, thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद मोहिनीताई, नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. मोहिनीताई, झाला का चहा पाणी? अरे बापरे बापरे, बसतो आता. Thank you मोहिनीताई, नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर दादा नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you Dnyaneshwar दादा.
स्वागत, हार्दिक अभिनंदन. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नमस्कार मोहिनीताई. मोहिनीताईंना नमस्कार केला आहे. स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. अलकाताई म्हणतात नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. मोहिनीताई नमस्कार. होय रे वैष्णव. काळूराम दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. लाईक डन, thank you दादा. स्वातीताई नमस्कार हो, स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई साहेब सुद्धा आलेले आहे लाईव्ह मध्ये, स्वागत. स्वातीताई नमस्कार, नमस्कार. युट्यूबची मुलुक मैदानी तोप आणि एकच नंबर व्हिडिओ. अरे वा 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 वा, नाद नाही करायचं नाद. हा नमस्कार दादा, नमस्कार ताई, नमस्कार. नाद नाही करायचा ताईंचा नाद. अरे वा, एवढं काम करून, एवढं कष्ट करून, एवढं लाईव्हचा घेतात, एकच नंबर. हा हा, काय व्हिडिओ आहे हा, खरंच. अहो, तुमचंच पाहतोय मी, हे पहा. मग अरे वा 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 वा, नाद खोळा. Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. स्वातीताई लाईव्ह सभेच्या मंचावर स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. युट्यूबला एक अशी व्यक्ती लाभणं काळाची गरज आहे. ताई साहेब तुमचं आणि दाजींचं पुन्हा मी स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. काळूराम दादा आलेले आहे. राम राम दाजी, नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत. झालं का चहा पाणी? स्वातीताई जाऊ नका, थांबा पाच दहा मिनिटं मला बोलून दे तुमच्या संग. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट केल्यास बद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत काळूराम दादा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काळूराम दादांचं सुद्धा नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व एक नंबर आहे. युट्यूबला लाभलेली अशी मोठी हस्ती आहे. धन्यवाद पुन्हा एकदा काळूराम दादा, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. स्वातीताई तुमच्या संग बोलायचे दोन मिनिटं, तुम्ही कमेंट करा खाली मला. Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. छान व्हिडिओ आहे टॉपवर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you. अरे वा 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 वा. आणि एवढं काम करता, एवढं कष्ट करता ताई साहेब, हा छान असं व्यक्तिमत्व, नेतृत्व, दातृत्व आणि मातृत्व हे तुमच्यापाशी आहे. खरोखरच मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. व्हिडिओ बनणं आणि याला येणं म्हणजे एवढं सोपं नाही. Thank you thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. हे कुणाचं काम नाही. हो, पाण्यातील मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, है का नाही? पाण्यातील मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. हा, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद स्वातीताई, आभार मानतो. Tatyabhau Ravade युट्यूब चॅनलच्या या भव्य दिव्य सोहळ्याच्या या मंचावर आदरणीय तुम्हाला आदराचं स्थान आहे. ताईसाहेब, आपलं सुद्धा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. Thank you. दाजीचं आमची घमेली डोक्यावर घेऊन चालले आहेत व्हिडिओ काढायला. <laughs> हा होय? दाजीच्या डोक्यावर काहीची पा गमेले गमेलं तरी व्हिडिओ काढणार. अरे वा, खूप छान. आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सविता ताई यांना धन्यवाद, मनापासून स्वागत, धन्यवाद द्यावे तेवढे तुम्हाला थोडे. एवढे कष्ट करून तुम्ही व्हिडिओ काढतात, मी मानतो तुम्हाला. हो, एवढे कष्ट करून ते समजा हे करताय, हा त्याबद्दल मनापासून स्वागत. स्वातीताई, आपलं गाव कुठून आहे आता सांगावं. आणि दाजी काय काम चालू आहे? काय नाही, निवांत आहे बघा. कांद्यावर पाणी सोडून आपलं मोटर चालू करून फक्त कांदा भरायचं काम करायचं. धन्यवाद करिश्माताई, नमस्कार. नमस्कार स्वातीताई, नमस्कार नमस्कार, स्वागत, नमस्कार. दादा तुम्ही निरा तुमचा आदर्श करतो. धन्यवाद, नक्कीच शंभर टक्के. युट्यूबला मिळालेली एक मोठी हस्ती आहे तुम्ही. आणि ज्याच्या ज्या माईच्या उदरामध्ये आपला जन्म झाला त्या माईची कुस किती पवित्र असन. एवढं सोपं नाही ताई साहेब, एवढं काम करून, एवढं कष्ट करून मी पाहतोय. हे बघा, इट इटचा कारखाना आहे. माझं लक्ष इकडं सुद्धा असणार, तुमच्या व्हिडिओवर माझं लक्ष आहे. Thank you Amit दादा, नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. सुद्धा ताई सुद्धा आलेले आहे. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. धन्यवाद. नारळाचं झाड आहे, मस्त आहे, त्याचं तिथं काम आहे, ट्रॅक्टर बिक्टर आहे जवळपास बरेच. हा, thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. पुन्हा पुन्हा एकदा स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अरे वा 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 वा, खूप छान. त्याचप्रमाणे आपण खाली बघूया कोण कोण आलेलं आहे. आपल्या ताई साहेब सुद्धा आलेले आहे. सर्वांचं गुणगान गाणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. Thank you. पुन्हा कोण आलेले ते मला पाहायचे. स्वातीताई आपण जाऊ नका, थांबा. करिश्माताई आपण सुद्धा आत ना खाली कमेंट करा मला. धन्यवाद, thank you thank you.
त्याचप्रमाणे आपल्या ताई साहेब सुद्धा आहे, लताताई आहे. लताताई, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. स्वागत पाहतोय मी, रेसिपीचे व्हिडिओ आहे. अरे वा वा वा, खूप छान खूप छान खूप छान. रेखाताई का? अयो बापरे बापरे. रेखाताई नमस्कार नमस्कार. युट्यूबची एक मोठी बुलंद तोप आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन, thank you. रेखाताईंचा व्हिडिओ कसा काय आला याच्यात? Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुम्ही टाकला का? धन्यवाद धन्यवाद. अरे वा, माझ्या माझ्या ताई आहे हो का? Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. बाय बाय का हो? Thank you. Ashish दादा नमस्कार. आशिष दादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद आशिष दादा. लाईव्ह सभेच्या मंचावर आशिष दादाचं स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आशिष दादा नमस्कार. Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. एक मिनिट, तुमचेच व्हिडिओ पाहतोय मी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे दोन मिनिटं, इकडे कोण येतं बाहेर? होय, thank you thank you thank you thank you. नाही दादा, आपले पंढरपूरमध्ये राहता. पंढरपूरमध्ये राहता का तुम्ही? वा वा वा. सात वाजता लाईट जाते ना, त्यामुळे मग लाईट गेली का मग अंधार झाला बरं का थोडा. हो हो, आलो होतो आलो होतो हो. Thank you thank you thank you. स्वागत आहे, हार्दिक अभिनंदन. स्वातीताई आहे का तुम्ही? करिश्माताई, करिश्माताई आहे का? अलकाताई, कोण कोण आहे कमेंट करून सांगा मला बरं. आता हे अंधार पडलाय पहा, लाईट आले, मी जातोय घरात. हो हो, सर्वच गेले का? स्वातीताई तुम्ही गेल्या? Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. जय श्रीताई, आपण आलात, आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. तात्या भाऊ, उठा ताई माझ्या. हो, ओके ओके ओके. हो, उठलो उठलो. आता तुमचं ऐकावं लागणार आहे. <laughs> झालं का चहा पाणी? Thank you thank you. बारा नंबरला लाईक डन केले जयश्री ताईंनी. जयश्री ताई नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद जयश्री ताई. काही दिसत नाही जयश्री ताई. लाईट आहे का? सात वाजता गेली का आता? मग मी बाहेर आलोय. आता येईन बा येईन पुन्हा. हो, एक दोन मिनिटांनी आली ना मग घरात जाणार आहे. मग बाहेर आलोय का मी? हो ना, तिथं काय दिसेनाच भाऊ घरात मला, लाईट गेली ना. आणि लताताई हसता, धन्यवाद. हो ना, तर ते कुठे गेली? अहो आहे मी अंधारात यावं का ना. आली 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 ना आली ना आली ना, हो, आली आली. Thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. गणेश दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन गणेश दादांचं. Thank you Ganesh दादा, thank you. काय आहे? Thank you. जय श्रीताई म्हणतात, काय पाहत आहे स्वीट ताई? काय नाही पाहत. आता मी जातो घरात. एक मिनटं. आलेली आहे, हे आलेली आहे बघा, पाहतो. हो हो हो. आणि जय श्रीताई हसतात. अहो काय भावाला हसता हो तुम्ही? हां, भावाची मजा घेता काय तुम्ही? आली लाईट, आली आली. हम्म, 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 हम्म. मजा घेता काय भावाची? हो काय जयश्रीताई देवा, ते कनेक्ट होत आहे ना.
लाईट आली. लगेच कसं होईल?
बोला. मी कुठे बोलले नदीवर आहे. <laughs> आलो आलो आलो, थांबा लताताई.